नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख. आज आपण तुळजापूरमध्ये आलेलो आहोत आणि आंबा ग्राफ्टिंग कसा करतात हे दाखवत आहे. बघा, आता हे पुढं आंब्याला ग्राफ्टिंग न केलेली झाडं आहेत आणि ही ग्राफ्टिंग केलेली झाडं पण तुम्हाला दिसत असतील. दहा पंधरा दिवस आम्ही याच्यात काम करतो आणि खूप छान अशा काड्यासुद्धा फुटायला लागलेल्या आहेत. हे एवढं आम्ही सगळं ग्राफ्टिंग बांधलेल्या काड्या आहेत केशरच्या. तर असं शेतकऱ्यांनी करावं, जागेवर कोया टाकून पाटात चारी अगोदर खांदायची, त्याच मातीनं चारी भरायची, तीन फूट खोल खांदून तिथंच कोया टाकायच्या आणि मग अशी झाडं आल्यानंतर त्याला काड्या, केशरच्या काड्या बांधायच्या. म्हणजे सोटमुळासहित आपल्याला भरभराट वा होणार आहे, मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय एवढाच होता. आज आपण इथेच थांबू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.